भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात चोरांचे सत्र वाढत असून सोमवारी 3 फरवरीच्या मध्यरात्री जांब येथे मोठी चोरी झाली आहे. चोरट्यांनी झुलेश शालिकराम वंजारी यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केलाय आणि लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने तसेच 70 ते 75 हजार रुपये रोख लंपास केले. या घटनेनंतर गावातील नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं. विशेष म्हणजे चोरट्यांनी केवळ एक नव्हे तर 3 वेगवेगळ्या ठिकाणी चोरीचे प्रयत्न केले. जांब येथील एकनाथ लांजेवार यांच्या घराचं कुलूप तोडून प्रवेश केलाय, मात्र काही हाती लागलं नाही. तसेच टीकाराम गभणे यांच्या नवीन घरात घुसून सामानाची नासधूस देखील करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच आंधळगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा केलाय. पोलिसांनी भंडाऱ्यातील डॉग स्क्वॉडला पाचारण करून चोराचा मार्ग काढण्याचा प्रयत्न केलाय, मात्र अद्यापपर्यंत कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. मागील काही महिन्यांपासून या भागात चोरांचे प्रमाण वाढले असून अद्याप कोणत्याही गुन्हेगाराला अटक करण्यात आली नाही. या घटनेचा पुढील तपास आंधळगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार मुंडे, पोलीस हवालदार लांजेवार आणि बडगे करीत आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना अधिक सतर्क राहण्याची आणि लवकरात लवकर चोरांचा छडा लावण्याची मागणी देखील केली आहे. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पडारे, मोहाडी, भंडारा.
गेलो 2 वाजता. त्याच्यानंतर रात्री 8 वाजता मी गेलो. दरवाजे पूर्ण लावून गेलो होतो. सकाळी सायंकाळी तिथं वाढदिवस बी झाला. सकाळी आम्ही 8:30-9च्या दरम्यान आलो इकडे. आलो असता हा पूर्ण दरवाजा म्हणजे अर्धा 4 बोट जाऊ शकतो तितका खुला होता. आम्ही आलो, अंदर पाहतोच पूर्ण अस्ताव्यस्त सामान केला होता. हे ड्रावर खुले होते LED युनिटचे, दोन्ही रूमच्या गाद्या वगैरे वरती फेकल्या होत्या. कपाट पूर्ण फोडला होता. कपाटातले लॉकर वगैरे काढून कपाटात जेवढे दागिने ठेवले होते आणि पैशाची रक्कम ती पूर्ण लंपास केली होती. दागिने जवळपास 11 तोळे होते आणि कॅश होती 30,000.
केव्हाची घटना ही?
म्हणजे 3 तारखेच्या रात्रीची.
अच्छा, तुम्हाला कधी माहिती पडली?
आम्हाला 4 तारखेला सकाळी 9 वाजता.
हो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.